सर, आज महाराष्ट्राची आढावा बैठक अ, जिमखाने येथे द- चालू आहे. त्याच माध्यमातून महाराष्ट्र लाडके बेरोजगार साक्षर अभियान तुम्ही चालू केलं. अ, काय याच्या माध्यमातून सांगणार आहे तुम्ही?
आज हे आपण महाराष्ट्राचे लाडके बेरोजगार हे उपक्रम एन एस यू I मा विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने राबवण्यात आलेला आहे. याचा उद्देश आहे की महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण लाडका भाऊ योजना हे पैसे देण्याचं लालच, चॉकलेट देण्याचं ते काम करताय, पण ते लालच प्रलोभन देण्याऐवजी त्यांनी रोजगार द्यायला हवा विद्यार्थ्यांना. जे सुशिक्षित लोक आहे ते बेरोजगार फिरत आहे, त्यांना रोजगार देण्यात यावा आणि असे चॉकलेट रिकामे खोटे आश्वासन न देता त्यांना रोजगार द्यावा. त्यासाठी हे आम्ही स्वाक्षरी अभियान राबव राबवत आहे.
महायुती अ, सरकारमध्ये मा त्यांनी रोजगाराचा अ, बॅनर काढलेले, अ, प- पत्र काढलेलं आहे. आत्तापर्यंतही अ, रोजगार भेटले नाही युवकांना, काय सांगणार?
ते तर चॉकलेट देण्याचं काम करत आहे फक्त. आता दोन तीन महिने उरलेले आहे, त्यांना पण माहीत आहे आपण फक्त नॉमिनल घोषणा करून टाकू, मग ते भेटणार नाही भेटणार ते आपल्याला काय करायचं, म्हणून ते फक्त ते घोषणा करत आहे. सॉलिड काम काही त्यांचा एजेंडा आहे नाही, फक्त खोटा खोटा ते मोदी साहेबांचा आदर्श घेत आहे. खोटा बोला पण रेट रेटून बोला.
शिंदे सरकारच्या काळामध्ये किती युवकांना रोजगार भेटला असं तुम्हाला वाटतं?
आता तर हे तीन लाख नोकऱ्या रिकाम्या आहे, आतापर्यंत भरती झालेली नाही आहे. तर त्याचा रोजगारचा विषय गंभीर वाटतोय मला. मला तर काही दिसत नाही रोजगार मिळत आहे.
तुमची सरकार आल्यानंतर किती अ, बेरोजगारांना तुम्ही रोजगार दे
आमचे नेते राहुल गांधी यांनी सांगितले होते, त्याचा मॅनिफेस्टोमध्ये मेन्शन केलेला होता त्यांनी, पण ते दुर्दैवाने थोडे सीट कमी आले, पण आमची सरकार आली नाही. परंतु स्ट्रॉंग अपोजिशन म्हणून राहुलजी विरोध करून ते त्यांचे रोजगार मिळवण्यासाठी प्रयत्न करतील हे आशा आहे. आणि सरकार आली तर नक्की ते देणार आहे आमचे.
हे सरकारच्या तुम्ही साक्षरता अभियान जे ठेवलं, किती कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये भाग घेतला आज?
आतापर्यंत दोन तीनशे लोकांनी सह्या केलेल्या आहे. आता अजून चालूच आहे, लोक येत आहे, सही करताय.
याच माध्यमातून तुम्ही कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना काय आवाहन करणार?
कार्यकर्त्यांना हेच आवाहन करणार आहे की तुम्ही रस्त्यावर उतरा, लोकांचे कामे करा आणि ॲक्टिव्ह होऊन जा. आता आपले अच्छे दिन येणार आहे. काळ हा काँग्रेसचाच येणार आहे. खोटे आश्वासन हे फसवेगिरी जास्त दिवस चालत नाही आहे. विजय हा सत्याचाच होतोय नंतर.
आपलं नाव?
डॉक्टर शादाब शेख.
इकडे पहा सगळे.
हो सागर भाई यहाँ खड़े हो गए. हो अनिल भाई आ जाओ. हाँ पब्लिक
चेअरमन, हो चेअरमन, इकडे पहा.